आत्ताच एक breaking news हाती आली आहे. पाहूया जनक्रांती न्यूजवर ब्रेकिंग बातमी.
काँग्रेस नेते सिद्धाराम म्हेत्रे प्रवेश यावर akkalkotचे भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आपले मत व्यक्त केले. त्यांनी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचं महायुतीमध्ये स्वागत केलंय. काँग्रेस सत्तेपासून बरीच लांब गेली आहे, त्यामुळे सिद्धाराम म्हेत्रे राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी शिवसेनेत प्रवेश करतायत असंही त्यांनी सांगितलं. शिवसेना ही हिंदुत्ववादी आहे आणि म्हेत्रेंनी हिंदुत्व विचारांचा विरोध केला आहे, त्यामुळे त्यांनी हिंदुत्व विचारसरणी स्वीकारली तर त्यांचं स्वागत. सोलापूर स्थानिक स्वराज्य निवडणुकीत स्थानिक नेत्यांना तो अधिकार दिला जातो. पक्षाचा जो आदेश येईल आणि जिल्ह्यातील नेते मंडळी यांच्याशी बोलून आम्ही मार्ग काढू असंही सांगून राजकारणात परिस्थिती बदलत असते, त्याप्रमाणे बदलावं लागतं असंही त्यांनी सांगितलं. पाहुयात ते काय म्हणालेत.
मी माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रेंचं महायुतीत स्वागत करेन. माननीय म्हेत्रे साहेब जे आता महायुतीत आले, शिवसेनेत आले, तर मग कुठलाही हुशार धूर्त राजकारणी राजकीय अस्तित्व बघा, दोन निवडणुका लढवले ते माझ्या विरोधात, एकदा 40,000 पराभव पत्करले आणि 50,000 पराभव पत्करले. akkalkot विधानसभेच्या इतिहासात एवढ्या मोठ्या मताने पराभव कधीच कोणाचा झाला नव्हता. म्हेत्रेंच्या एक लक्षात आलंय की काँग्रेसमध्ये राहून आपलं राजकीय भवितव्य काय होऊ शकत नाही. काँग्रेस जनतेपासून खूप लांब गेले, परत कधीही सत्तेत येऊ शकत नाही. आणि शेवटी राजकीय माणसाचा स्वार्थ असतो की कुठंतरी अस्तित्व टिकायला पाहिजे आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी ते शिवसेनेत गेले. शिवसेनेची विचारधारा ही हिंदुत्ववादाची विचारधारा आहे आणि हिंदुत्ववादाची विचारधारा जर स्वीकारून आजपर्यंत जे लोक हिंदुत्वाला विरोध करायचे, हिंदुत्ववादाला विरोध करायचे, ते स्वीकारून शिवसेनेला गेले असतील तर महायुतीत मी निश्चित त्यांचं स्वागत करेन. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जागा वाटपाचा विषय अजून तर आला नाही आणि ह्याच्यापूर्वीचा ट्रॅडिशन परंपरा जर पाहिली तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वेळी युतीचा अधिकार हे स्थानिक नेत्यांना दिला जातो आणि त्यावेळी पक्षाचा जे आमच्या नेतृत्वाचा आदेश येईल, जिल्ह्यातील आमचे जे नेते मंडळी आहेत, संघटनेचे जे प्रमुख लोक आहेत, ह्या सगळ्यांशी चर्चा करून त्यानुसार निर्णय घेण्यात येईल. एक गुन्हा त्यांनी दाखवा की जे चुकीच्या पद्धतीनं भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याविरोधात नोंदवलं आहे की नाही, हे स्वतःच म्हणून सांगतात खोटे गुन्हे दाखवले. एक गुन्हा कुठं तरी मला उदाहरणासकट सांगा. आता ठीक आहे, बाकी त्यांचे काय काय बंद पडले, कशामुळे बंद पडले तर ते कारण असू शकतं, ते माहिती नाही मला. पण कार्यकर्त्यांना खोटे गुन्हे, शेवटी आपल्याकडे प्रशासन आहे, आपल्या इथलं पोलीस हे राज्यातलं देशातलं चांगल्या पोलीस सिस्टमपैकी आपलं एक पोलीस सिस्टम आहे आणि त्याच्या पलीकडे न्याय व्यवस्था आहे. त्यामुळं स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी घेतलेला निर्णय हा कुठल्या तरी गोष्टीवर पांघर घालून किंवा ते दोष दाखवून असं करू नये. त्यांना स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी काँग्रेसचं प्रतिमा आता देशात मलिन झालेली आहे, काँग्रेस परत बाउन्स बॅक तसं होऊ शकत नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी ते निर्णय घेतले. आता घेताना लोकांना काहीतरी सांगायला पाहिजे म्हणून सांगायला लागले.
अशाच ताज्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी जनक्रांती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.